नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. पहा मित्र, दिग्रसमध्ये रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ जे मोर्चा निघालेला आहे, बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरून बाराभाई मोहल्ला, बाराभाई मोहल्ल्यातून मनोहर हॉटेल जवळ जे मोर्चा गेला मेन रोडवर, त्या ठिकाणी मोर्चा मनोहर हॉटेलपासून तहसीलकडे, जुन्या बसस्टँडकडे पलटत असताना शिवाजी चौकाकडून, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून एक ॲम्ब्युलन्स आली. त्या ॲम्ब्युलन्सला बी शांतता प्रिय मोर्चाने पहा कशी जागा दिली मित्र, आपल्याला दिसत आहे. ॲम्ब्युलन्स येत असताना एवढी भीड होती मोर्चामध्ये, हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये भीड होती. सदर मोर्चा मुस्लिम बांधवांचा शांतताप्रिय असल्यामुळे त्या मोर्चाने, मोर्चेकरी बांधवांनी ॲम्ब्युलन्सला जागा दिली, ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी मोकळी जागा करून दिली. आपल्याला दिसत आहे मित्र, किती मोर्चा शांतता प्रिय मूक मोर्चा होता. रामगिरी महाराजाला अटक करण्यासाठी मोर्चा तिथून तहसील कार्यालयावर निघून आलेला आहे मित्र, आपल्याला दिसत आहे ॲम्ब्युलन्स. धन्यवाद.
साहब.